तिवसा तालुक्यातील शिरजगाव येथे एका शेतकऱ्याने कर्जबाजारीपण आणि सततच्या नापिकीमुळे आत्महत्या केली. मृतकाचे नाव मोहन हनुमंत वाघ असून वय वर्ष पंचेचाळीस होते. मोहन वाघ यांच्याकडे आईच्या नावावर दीड एकर आणि स्वतःच्या नावावर दीड एकर शेती होती. एकूण तीन एकर शेतीवर त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून होता. त्यांच्या कुटुंबात पत्नी, आई, एक मुलगा आणि एक मुलगी असा पाच जणांचा परिवार होता. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सोळा तारखेला झालेल्या ढगफुटी पावसामुळे नाल्याला लागलेल्या त्यांच्या शेताचे पीक पूर्ण वाहून गेले होते. त्यानंतरही पेरणीसाठी पैशाची उधारी करून मोहन वाघ कर्जबाजारी झाले होते. त्यांच्यावर खाजगी सावकारांचेही कर्ज होते. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी चार ते पाच वाजताच्या दरम्यान मोहन वाघ शेतात गेले. काही तासांनी परत येऊन त्यांनी आपल्या कुटुंबियांना कवटाळले आणि कीटनाशक पदार्थ सेवन करून आत्महत्या केल्याची माहिती दिली जाते. पत्नीने ताबडतोब गावकऱ्यांच्या मदतीने त्यांना जिल्हा ग्रामीण रुग्णालय अमरावती येथे दाखल केले. मात्र रात्री नऊ वाजता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. नंतर मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले आणि नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचे, सततच्या नापिकीचे आणि ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीचे गंभीर उदाहरण आहे.